नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज सोनूची मम्मी तुम्हाला खूप थकलेली दिसत असन.
आणि खुश बी झाली घरी आल्याच्या नंतर.
आम्ही आज वेरूळला गेलो होतो तिथं.
एक मिनिट थांबा.
काय?
पूजाचं नाव सांगते ना.
बाई, पूजा करून आली आणि त्याचं नाव तुला माहित नाही.
अहो, ते मला म्हणताय ना, श्रीचक्र यंत्राचे पूजा केली मी. कोणते यंत्र सोनू? कोणतं यंत्र?
श्री चक्रराज श्रीयंत्र.
हा, श्री चक्रराज श्रीयंत्र.
तुम्ही नाव चुकीचंच सांगू राहिले. एकदा थैलीतून पुस्तक काढा.
पुस्तकावर नाही ना.
हा.
पुस्तकावर नाही ना.
बाप्पा, गाडीवरच्या पुष्पावरती असलेले.
काहीतरी काढा आणि ती थैली बी आणि इकडे उजाडात. मला ती थैली बी दाखवायची तुझ्या मैत्रिणीला.
आई गं.
ह्या पा, ही अशी थैली वेरूळला घेऊन गेलतो आम्ही आणि ती गर्दीत नाही का माया हातात. अरे काय लाज वाटते ना यार माणसाला.
अहो, रात्रभर त्याला शिवली मी काल.
ती फाटेल होती का?
हा, सगळी फाटेल होती सगळी. अहो, म्हणून तर तुटली. आता हे बा, इकडे बा, इकडे बा. अशी सगळी फाटेल होती, तर मला किती वेळ ती शिवायलाच गेली. श्री यंत्र पूजन संच.
श्री यंत्र पूजन.
हा, हा संच होता, याच्यामध्ये सगळी पूजा होती, यंत्र होतं.
तर सकाळी आम्ही आज कितीला उठलो?
4च्या अगोदर.
4च्या अगोदर उठलो.
3:45ला.
आणि 5ला निघलो होतो घरून, आहे ना?
5ला निघलो.
5ला घरी निघलो.
त्याच्या आधी मी सगळं झाडझूड केली घरची, देवपूजा नाही झाली माझ्याकडून, झाडझूड केली, तुळशीला रांगोळी, तुळशीची पूजा झाली, बेलाचं झाड त्याची पूजा केली, सूर्यनारायणाची पूजा केली, भांडे घासले, सगळं आवरलं आणि मग गेलो.
तर आम्ही तिथं पोहोचलो बरं का लवकर. तर तिथं दोन बॅच होत्या पूजेच्या.
तीन होत्या.
तीन होत्या. तर पहिल्या बॅचमध्ये आमचा नंबर लागणार होता, पण काय झालं, 1100 रुपये त्या पूजन संचाचे होते, ते दाखवलं ना तुम्हाला आता.
संचाचे होते, हा. हो.
ते आम्ही काल एका जणाजवळ द्याला, आमच्या गावातला माणूस होता.
म्हणजे आमच्या गावातली एक गाडी होती आणि मी आमच्या स्वतःच्या घरच्या गाडीने गेले होते. मला म्हणजे दगदग नाही सहन होत आणि जागा पण नसल्यामुळे रिकामं, त्याच्यामुळे मोकळी मोकळी गेले होते.
हा, ती टेम्पो आणि गाडी होती, सीट गिट नाही बसायला काही नाही.
टेम्पो. खाली मांडी घालून बसायचं.
आणि ही गरोदर होती, तर मग आम्ही आमच्या गाडीत गेलतो, मै पुतणी आणि जावाई असे.
आम्ही दोघं.
हा, चौघ जण गेलो आम्ही. तिथं पोहोचलो टायमावर, पण हिचं संच मागच राहिला आणि तिथं इतकी पब्लिक होती जवळजवळ लाखाच्या घरात.
अहो, तिथं मला इतक्या लोकांनी ओळखलं सोनूच पप्पा.
मी पुढे सांगणार आहे ना, मला टप्प्याटप्प्याने सांगू द्या ना. लाखाच्या घरात. आणि मग आम्ही तिथून फोन लावून आलो संचवाल्या माणसाला, तिथं नेटवर्क जाम झालेलं. मग आमची यंत्र संच काय ते नव्हता ना, म्हणून पहिल्या बॅचमध्ये आमचा काही नंबर लागला नाही.
नव्हतं. आणि मी एक सारखी बघायची वाट त्यांची की ते इकून येतील तिकून येतील, आणि हे माझ्यावर तितक्या लोकांनी तिथं ती चिडले.
ही तिथं टेन्शन मध्ये.
मला वाटलं हे बघा, हे काय म्हणजे दुसरा संच घे. आता हा एक संच मला यांनी घरी आल्याच्या नंतर आणून दिला असता, याचे जर पूजन झालं नसतं ते पाप होतं, त्याचं पूजन तिथं झालं पाहिजे. त्याच्यामुळे मला परत संच घ्यायचा नव्हता. आणि यांचं म्हणणं, तू टेन्शन घेऊ नको, मी तुला दुसरा संच घेऊन देतो.
हा, मला तुला नाराज नव्हतं पाहायचं ना.
पण मग मला नंतर पूजेचं पडलं होतं ना की बाबा आपल्या
आणि पैसे गेले बी असते, तो तर देवालाच जात होते ना ते.
पैशाचं नाही, यंत्राची पूजा तिथं झाली पाहिजे होती त्या.
मग? दोन्ही बी यंत्राची व्हायला पाहिजे मग असं.
असं.
तर मग योगायोगानं ते सापडले आम्हाला, पण पहिल्या बॅचचा वेळ निघून गेला होता. दरम्यानच्या काळात आम्हाला लय फॉलोअर, सबस्क्रायबर जे मंडळी आहे आपले
खूप भेटले, सगळ्यांना भेटून मला खरंच आनंद झाला.
आणि पाठीमागून मग ज्या उद्देशासाठी गेलो होतो आपण, मग ते बी व्हायला पाहिजे ना, म्हणून आम्ही तोंड बांधून घेतली. बरोबर आहे की बाबा आता टाइमपास व्हायला नको. आणि मग दुपारून आम्ही पूजा वगैरे केली आणि आता संध्याकाळचे 7 वाजले घरी यायला, बरोबर आहे. आणि आता स्वयंपाक करायला ताकद नाही राहिली.
मला सोनूचे पप्पा रस्त्यानं भोकरदनमध्ये आल्यावर म्हणे, काही घ्यायचं का आपल्याला घरी आज? म्हटलं, काही नाही घ्यायचं.
भाजी घ्यायची काही, शेवभाजी वगैरे.
हा, तर काही नाही घ्यायचं म्हटलं, मी पोळ्या करून घेईन आणि काहीतरी बेसन बिसन करून होऊन जाईल. पण आज मला घरी आल्याच्या नंतर आयता स्वयंपाक भेटला म्हणल्यावर मी खुश झाले. म्हणजे माझा जे थकवा होता तोच निघून गेला, माहिती का? तर आयता स्वयंपाक कसा भेटला तुम्हाला प्रश्न पडला असेल ना.
तर मग
तर माझी जाऊबाई आहे, जिची समज आम्ही माझी पुतणी आणि जवाई नेले होते, तिची मम्मी. तर माझ्या मोठ्या जाऊबाईना ही मेथीची भाजी मस्त बघा मला लगे आणून दिली बघा. आणि कोणत्याही बाईला आहे ना सोनूज पप्पा, आयता स्वयंपाक भेटला की ती खरंच खूप आनंद होतो, माहिती का?
हे काय आहे?
भरीत आहे.
हे वांग्याचं भरीत आहे.
वांग्याचं भरीत.
आणि या भाकरी बी.
दोन बाजरीच्या भाकरी आहे बघा.
कोणा दिल्या?
ह्या माझ्या जाऊबाईने दिल्या, त्याच्या मोठ्या आहे, ज्यांची मी मुलगी नेली होती सोबत.
हा हा
तर त्यांना वाटलं जसं माझी मुलगी दमून येईन तशी माझी जाऊ बी दमून येईन, म्हणून त्यांनी सगळ्यांचा स्वयंपाक करून ठेवला आमचा.
बाई.
आमच्या सोनूचा, माझा, सोनूज पप्पाचा आणि त्यांच्या तिघांचा, सहा जणांचा स्वयंपाक केला त्यांनी.
आणि आता चपात्या कोण दिल्या?
चपात्या आमच्या सासूबाईने करून ठेवल्या होत्या आधी. तर मग असा स्वयंपाक आयता, आता मग खायला बी काही वाटत नाही आयता असल्यावर, दोन घास शिल्लक जाते.
तर स्वार्थ असा आहे, देवधर्म आम्ही जास्त करू राहिलो. एक तर वेळ बी आहे आमच्याकडं.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट की आम्हाला वाटतं की देवानं आम्हाला सढळ हातानं काहीतरी वरदान द्यावं, बरोबर आहे, मुलगी द्यावं, थोडक्यात बस हेच आहे. आणि
कारण की मला ना मुलगी खरंच खूप आवडते.
देवधर्म केल्यानं ते संस्कार होणाऱ्या बाळावर होईल, है ना?
आणि माहिती का, मला माहित नाही काय होईल काय नाही, पण जसं पण मला हा गर्भ राहिलेला आहे तर तेव्हापासून माझ्या हातानं खरंच खूप पूजा होतीये. तर जे बी माझं बाळ असतं ते खरंच खूप भाग्यवान असणार आहे. कारण की बघा, जेव्हापासून राहिलं आमची इथं दत्ताची इथं मी पारायण केलं, इथं माझ्या हातून भरपूर सेवा झाली. आता आम्ही बालाजीच्या दर्शनाला भरपूर तीर्थक्षेत्र फिरलो, तिथंही सेवा झाली. आज आता इथं ही एवढी मोठी पूजा होती तर ती पण माझ्या हातून आज घडली. हे आमचं खरंच तिच्यामुळे मला भाग्य लाभते की मी इतक्या ठिकाणी जाऊ शकू राहिले खरंच.
तर असं आहे, खूप छान वाटलं आम्हाला, थकलो जरी पण.
रोजचे आपले काम किंवा धावपळीचं हे जीवन आहे, आपले हे राहिलं ते राहिलं हे करायचं, याच्यापासून एक दिवस आपण दूर जातो आणि आपण त्या वेळेस काहीच विचार येत नाही आपल्या डोक्यामध्ये.
हा, म्हणजे हे जी दुनियादारी आहे याच्यापासून आपण थोडक्यात
कुठलेच नाही विचार. हा, याच्याशी नाही, नाही, नाही. काहीच मतलब विचार येत नाही. आपलं आपण पूर्ण देवाच्या ह्याच्यामध्ये येऊन जातो एक चांगले. आणि खरंच आपल्या मनात थोडेफार वाईट विचार येत असले आणि ते पण निघून जाते तिथे गेल्याच्या नंतर. अजून माणूस चांगले विचार करायला लागतं.
तर चला, आज पूजा बी झाली आणि बरेच आपले सबस्क्रायबर, फॉलोअर मंडळी भेटली तिथं.
हो.
आणि शिवकन्याला आयता स्वयंपाक बी भेटला आज खायला.
किती भेटलं माझ्या नशिबाने.
तर आज खातो आणि झोपून राहतो. तर चला.
बाय.
धन्यवाद.
या जेवायला.
बाय आणि जेवायला या नक्की. चालेल, धन्यवाद.